आणि खरंच लिटरली एकदम उसाचा रसच लागतोय. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मामा ढोल वाजवी, असं बघते काय करू मला असं ना. हॅलो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये, नाही मोठ्या ब्लॉगमध्ये. असं का होतं सारखं माझ्यासोबत? मोठ्या ब्लॉगला मी मिनी ब्लॉगचा ट्युनिंग देते, असं का होतं काय समजे ना आम्हाला. असं बघते. चला तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सगळी सकाळची कामं झाली आणि माझं काय चाललं आहे तुम्हाला दाखवते. इकडे जेवण पण वाढून घेतले मी आणि इथं प्लस म्हणजे ते माझ्यासाठी घेतले आणि विहानसाठी मी आता शिरा बनवला आहे. म्हणजे तसं सगळ्यांसाठीच बनवलं आहे, म्हणजे तर माझ्यासाठी, अतुलसाठी आणि विहानसाठी आम्ही बनवलं आहे. कारण सिया गेली आहे शेतात मम्मी पप्पांसोबत, सो आम्ही तिघांसाठी बनवलं आहे. हे असं धरून धरून काम करावं लागतं. झाला आहे माझा शिरा ऑलमोस्ट बनला. बघा ह्याचं सारखं किचनमध्ये वे फेऱ्या असतात ना. काय हे फॅन आहे, बघू दाखव सगळ्यांना दाखव. हे बघा विहानचा छोटासा फॅन. कोणी आणला? गेलं. जिराफ, जिराफ कोणी आणला हे फॅन? फॅन कोणी आणला?
Mama.
मम्माने. चला तर दुपार झाली. दुपारी विहान थोडा झोपला होता आणि आता उठलाय. आता महाराजांच्या सेवेला लागलं पाहिजे. तसा मी पण थोडासा आराम करून घेतला. हां काय बोलतो बघा. फॅन फॅन सांगतोय तुम्हाला. तर हा झोपला होता तेवढ्यात थोडासा मी पण आराम करून घेतला आणि आता उठले. आता पहिला उठल्या उठल्या घर स्वच्छ केली. अजून एक फॅन आहे. वाव, सगळं डबल डबल आहे आमच्याकडे. खेळण्यांनी पोतं भरलेले, पोतं नाही एक पोतं नाही, चार चार पोती भरलेत खेळण्यांनी. बेबी आता एक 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 आणून दाखवते. इथे नको दाखवू, मी तिथे येते तुला दाखवते. हा हे सगळे तिथे घेऊन जा. आता सगळे इथे आणणार. तर डक्की गाडी. चला आता अतुलचा काय कारभार चाललाय जरा बघूया. काय ना काय कारभार लागतो त्याला. काय चाललंय रे? हा
काय तर बनवले मी.
पोराला काय ना काय कारभार लागतोय. आता काय बनवलंय काय माहिती.
पाहुण्याला.
काय आहे ना, काय काय कारभार केलाय, मिक्सर हे ते. पुदिनाचा पण मला सुगंध येतोय, पुदिना पण वापरला वाटतंय ना. पुदिना होता घरात?
आपलं टेरेस गार्डन कशाला?
हम्म, बरोबर, विसरली मीच विसरली की टेरेस गार्डन आपलं पुदिना इथे. कलरवरनं तर मला जलजिरा वाटतंय. जलजिरा आहे का? हा
आह,
काय आहे तर नक्की काय बनवलंय ते तर सांग.
मस्त. आणि सांग, तू पिऊन ओळख आणि सांग.
हा हो, बाळ पिऊ शकतं काय? पिऊ शकते. थांब मी आले जरा, एक ग्लास पाणी पिऊन आले. मी उठल्यापासून पाणी पिलं नाही. चल मुला आपण पाणी पिऊन येऊ, मग ते पिऊ. मामाने काय बनवलं. चल इकडे इकडे बेटा, ये पाणी प्यायला.
आता तूच ओळखून सांग काय आहे नेमकं.
जलजिरा.
उसाचा रस आहे.
बघा अतुलनी विदाऊट ऊस ऊसाचा रस बनवलाय. असं कोण बनवू शकते काय? म्हणजे विदाऊट ऊस ऊसाचा रस मला तर माहीत नव्हता कधी. ह्यानं कसं काय कुठनं डोकं चालवून बनवलं काय माहिती. तर डोकं लय असं चालतं आणि असं काय काही नवीन नवीन प्रयोग करत राहतो आणि नवीन <laughs> नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन फूड आयटम्स बनवत राहतो. हां आ काचेचा ग्लास आहे, खाली बस खाली बस खाली बस.
खाली बस, खाली बस मामा, खाली बस बस, आधी आधी बस.
सिट सिट.
चल चल चल, हा सोड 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 सोड, हा सोड सोड, बस बस, पी पी.
मला तर त्यांना पिऊच दे. <laughs> विहानला खूप आवडले.
मी थोडाच केला भीत भीत, कारण की फर्स्ट टाइम ट्राय केला ना, म्हटलं दीदी म्हणणार काय केलायस आणि चांगला झाला नाही असं व्हायला नको, म्हणून मी थोडंच बनवलं दोघांपुरता.
कसं काय बनवलं? काल भेळ बनवली होती. म्हणजे ह्याला रोज काय ना काय पाहिजे असं संध्याकाळचं, आहे का नाही?
असं भूक लागली की नाही छोटी छोटी, मग काय ना काय तर करून प्रयोग करायला आवडतात.
आता हे देत नाही वाटतं मला. हां देते का नाही? ह्यान मला देणार आहे. पुदिना, गूळ, नमक, ओवा
हम्म. हा.
झालं, आणि लिंबू, पाणी,
हम्म. हम्म. एवढंच.
हे बघ एवढंच, अद्रक, हे बघ बघ हे बघ,
अद्रक एक. किती प्यायला लागले मला. छान आहे, छान झाले काय? <laughs> तिकडे काय लोकांना सांग.
छान झाले.
विहानला एवढं आवडले काय सोडणार नाही ग्लास. मुला मम्माला एक एक सिप पिऊ दे.
हे आमच्या आतूला काही ना काही कारभार लागतो रोज. तर बघा, जेव्हा उन्हाळा संपतोय म्हणजे उसाचा सीझन संपतोय आणि उसाचा रस जर आपल्याला प्यायची इच्छा झाली तर तर आपण असं बनवून पिऊ शकतोय. आणि रेसिपी अतुलने काय शूट नाही केली, पण आता तोंडी तर सांगतोय काय काय घ्यायचं सांग.
सिम्पल म्हणजे सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे गूळ आणि पुदिना, लिंबू, लिंबाचा रस म्हणजे लिंबूचा रस प्लस काळं नमक आणि अद्रकचा एक इंच तुकडा आणि बर्फाचे तुकडे दोन तीन, ते ग्राइंड करून घ्यायचे.
गुळ, हम्म हम्म
आणि ते जे ग्राइंड केलेलं आपलं पेस्ट असतं ते मग पाण्यात गार पाण्यात मिक्स केलं की झाला उसाचा रस. आणि मग तुम्ही गाळून पिऊ शकता किंवा तसंही पिऊ शकता.
हम्म. तर जर हा उसाचा रस प्रेमी जसं आम्ही घरातले सगळेच आहे, म्हणजे मी तर सगळ्याच, मी बाहेर गेले की उसाचा रस पिल्याशिवाय येतच नाही.
जास्त मोठं राहिलं असलं तर गाळून प्यायचं. ठेवलं
असं म्हणजे इतर वेळी ज्यावेळेला आपल्याला उसाचा रस प्यायचा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि खरंच लिटरली एकदम उसाचा रसच लागतोय, असं वाटतच नाही की उसाचा रस नाही आहे एकदम.
ज्यावेळेस ऊस नसतोय त्यावेळेस.
हां, ज्या वेळेला ऊस नसतोय त्यावेळेला आपण असं करून पिऊ शकतोय. तर नवीन प्रयोग अतुलने केलेला आहे आणि जो सक्सेसफुल पण झालेला आहे. चला आता आम्ही लागतो आमच्या पुढच्या कामाला, म्हणजे आता स्वयंपाक करायचा आहे, काय काय कामं आहेत. विहानीत आता काय उसाचा रस पिला आहे की नाही. आता काय, आता मी जरासं आवरलं बघा. आता तुम्हाला वाटत असेल की ही आता आवरली कशी दिसते, नाही तर जेव्हा बघायला वरती बांधलेलं असतं. काय करू मला असं ना केस खाली सोडले ना मला इरिटेटच व्हायला लागतं. म्हणजे असं एक तर गरमीचा सीझन आहे त्यामुळे असं वाटतं केस वर असतील तेवढं बरं वाटतंय, केस खाली सोडले की जास्तच गरम होते. त्यामुळे मी का नाही काय करते, पुन्हा बांधून सकाळी उठलं की जसं बांधते ना तसं सोडतच नाही. आणि त्यामुळे तुम्हाला वाटत असेल ही काय सारखी वरती बांधलं असेल, पण काय करू मला सवयच लागली. आणि आणि आता म्हटलं जरासं आवरूया, कारण सकाळपासून काय आवरलंच नव्हतं मी. असं मी आवरत होते आतमध्ये, तर विहान लगेच गार्डन गार्डन करतोय. म्हणजे त्याला असं वाटतं की मी आवरलंय तर मी त्याला गार्डनला घेऊन चालले काय असं वाटते. म्हणजे इतर वेळी तर मम्मा आवरत नाही ना, त्याला पण चांगलं माहिती आहे की मम्मा अशी आवरत नाही आपली, जे वरती बांधून ठेवते केस. पण ज्यावेळेला मी असं काहीतरी पोनी वगैरे बांधते तर त्याला असं वाटते की मी मम्मा आवरायला लागले म्हणजे आपल्याला गार्डनला घेऊन चालले. पण आता मी त्याला घेऊन नाही जाऊ शकत, कारण सिया पण नाही आहे, कारण दोघांना घेऊन जायला लागतं आणि प्लस स्वयंपाक करायचा आहे. आणि विहानला बघत बघत करायचं म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे किचनमध्ये शंभर फेऱ्या असतात. आतून जेव्हा पण तो बसून असा कंटिन्यू राहत नाही किंवा खेळत नाही, सारखं त्याला किचनमध्ये पाहिजेच यायला माझ्याकडे. मग त्यामुळे असं मम्मी घरात असली ना तर एक वेळ पुढं मागं आपला करू शकतो, थोडंसं एक अर्धा तास लेट झालं तर चालतं. मग त्यावेळेला घेऊन जाते मी. आता म्हटलं आता काय वाटलंच तर नंतर थोडंसं फिरवून आणेल मी त्याला, पण झाल्यावर, कारण आता बघूया काय काय किचनमध्ये कामं आहेत.
बघायचं. काय वैताग आहे नुसता. काय पाहिजे?
मामा.
उंदीर मामा. ते उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मामा ढोल वाजवी, ते सांग गाणं नाही का, तर ते बघायची याला आता सवय लागली आहे. एकदा दाखवलं त्याला आवडलं तर तेच मागतो बघायला. हां, आणि मम्माला स्वयंपाक करायचा आहे. छानशी गाणी ऐकत मला स्वयंपाक करायचा आहे. मला गाणे ऐकत स्वयंपाक करायला आवडतं. आणि हा आता माझा फोन मागतोय, मी नाही देत. नो नो नो, बाळाने छोट्या फोन बघायचा नसतो. मम्मा सोबत असेलच ना. <laughs> कसं कसं मम्मा सोबत असेल ना तर बघ गेलं. चला आता मी छानसे मेलोडियस गाणी लावते आणि पटापट करून घेते. केले तो पण. आणि आला आणि आला आणि आला. अरे देवा, अले देवा, अले देवा, मला स्वयंपाक करू द्या. जावा फटाफट, जावा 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 जावा. हम्म उंदीर मामा नंतर तोपर्यंत टॉयज घे. हे आतून जर घे रे ना. चला इकडे माझा स्वयंपाक चालू आहे बघा. हम्म, असं काम करत करत करावं लागतं.